पावसाळ्यामध्ये अनेक ठिकाणी डोंगराळ भागामध्ये भाज्या ह्या रानभाज्या उगत असतात. ह्या भाज्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात. आयुर्वेदामध्ये कंटोली, करटोली ह्या भाजीला अनेक नावाने ओळखलं जातं. ही भाजी सर्वात ताकदवान मानली जाते. या भाजीमुळे भरपूर आपल्या शरीराला प्रोटीन मिळतं. तसेच करटोली भाजीमध्ये नॉनव्हेजपेक्षाही जास्त प्रोटीन असतं. उच्च रक्तदाब असणाऱ्या व्यक्तींनी करटोली नक्की खावी. चला तर मग आपण याची भाजी बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. शरीराला खूप सारे पोषक तत्व या भाजीतून मिळणार आहेत. नॉनव्हेजपेक्षाही एकदम ताकदवान ही भाजी आहे. त्यामुळे पावसाळ्यामध्ये एकदा तरी वर्षातून ही भाजी खावी, खूपच छान लागते आणि करायला अगदी सोपी आहे. बघू शकता असे काटेरी जरी वरून दिसत असेल परंतु एकदम मऊ काटे आहे त्या भाजीचे. खूपच मस्त ही भाजी लागते. शरीरातील घातक घटक या भाजी खाल्ल्यामुळे बाहेर पडतात, त्यामुळे नक्कीच ही भाजी तुम्ही बनवून खाऊ शकता. करायला अगदी सोपी आहे. चला तर मग हिला स्वच्छ करून घेतलेला आहे. आता हिचे दोन्ही साईडचे देठ जे आहेत ते काढून घ्यायचे आहेत आणि हिला आपला कट करून घ्यायचा आहे. करायला अगदी सोपी आहे, खायलासुद्धा खूप छान लागते. नक्की बनवा या पद्धतीने. या पावसाळ्यामध्ये ही भाजी कधी भेटत नाही. ही भाजी फक्त पावसाळ्यामध्येच अवेलेबल असते, ती पण काही काही भागामध्येच असते. जसे की डोंगराळ भागामध्ये या भाजीचे वेल जास्त प्रमाणात दिसून येतात. चला तर मग आता भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, दोन्ही साईडचे देठ काढून घेतली आणि अशा प्रकारे मध्ये कट करून घ्यायचे आणि अशा प्रकारचे तुम्ही चकत्यासुद्धा करू शकता. जे बी जाडसर असेल किंवा निब्बर कडक असेल ते बी आपल्याला काढून टाकायचं आहे, नाहीतर ते दाताखाली टचर टचर लागतं. कोवळं असेल तर बी तुम्ही घेऊ शकता, परंतु जास्तच निबरट असेल तर ते बी काढून टाकायचं. तर सहज निघतं, चाकूने किंवा हाताने नखाने सुद्धा तुम्ही काढू शकता, सहज निघून जातं. तर अशा प्रकारे ही करटोली खूपच मस्त अशी लागतात. बघू शकता अशा प्रकारे खूपच टणक हे बी असतं, त्यामुळे याला काढलेलं परवडतं. कोवळे असेल तर बी घ्यायचं, परंतु निब्बर कडक असेल तर ते काढून टाकायचं आणि अशा प्रकारे कट करून घ्यायचं. तुम्ही यापेक्षा बारीक फोडीसुद्धा करू शकता किंवा तुम्ही चकत्यासुद्धा करू शकता. चला तर मग अशा प्रकारे मी सगळ्या करटोल्या ज्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत. बघू शकता अशा प्रकारे. आता एक कांदा घ्यायचा, कांदासुद्धा आपला मीडियम साईजचा कांदा कट करून घ्यायचा आहे. याची भाजी खूपच भन्नाट लागते, नक्की बनवून बघा या पद्धतीने. आणि ही भाजी जी आहे ती खूप महाग असते, परंतु वर्षातून आपण एकदा तरी खाऊ शकतो. हिला 50 ते 60 रुपये पावशेर ही भाजी असते. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा घेतला, त्यालासुद्धा कट करून घेतलं. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवून घेतलेली आहे, यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे.
तेल गरम झालं की यामध्ये जिरे आणि मोहरी दोन्ही टाकायचं आहे. जिरे मोहरी तडतडून फुलून वरती आलं की यामध्ये 2-3 पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. लसूण चांगला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. लसणामुळे या भाजीची चव खूपच अप्रतिम लागते. त्यानंतर लसूण टाकून घेतला. लसूण थोडासा ब्राउनिश होऊ द्यायचा. एकदम असा कुरकुरीत झाला की छान सुगंधसुद्धा येतो आणि चवसुद्धा छान लागते. त्यानंतर यामध्ये आता कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता थोडासा तळल्यानंतर लगेचच कांदा टाकून घ्यायचा. कांदा छानपैकी परतून घ्यायचा आहे कमी गॅस ठेवून. ही भाजी खूपच भन्नाट लागते, खूप ताकदवान भाजी आहे, नक्की बनवा. आणि चवीला ही भाजी थोडीशी तुरट किंवा थोडीशी कडवटसुद्धा असू शकते जास्त मोठी असेल तर, परंतु कोवळी मीडियम साईजची असेल तर अजिबात कडू वगैरे लागत नाही, त्यामुळे छान चव येते या भाजीची. तर आता इथे कांदा परतून झाला, 1 चमचा गरम मसाला, हळद टाकून घेतली. त्यानंतर थोडासा कांदा लसूण मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे अर्धा चमचा आणि धना पावडर टाकून घेतली. एवढ्याच मसाल्यामध्ये आपण ही भाजी बनवतोय तरीसुद्धा भन्नाट चवीची भाजी लागते. टिफिनसाठी सुद्धा चांगलाच पर्याय आहे, तुम्ही डब्यासाठी सुद्धा बनवू शकता. मुलंसुद्धा आवडीने खातील, इतकी छान तयार होते. त्यानंतर आता परतून झाल्या कांदा, त्यानंतर यामध्ये लगेच करटोले टाकून घ्यायचे आहेत. शिजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, एकदम कमी वेळेमध्ये ही भाजी तयार होते. करटोली टाकून घेतली आणि छान असं परतून घेतलेलं आहे कांद्यामध्ये, मसाल्यामध्ये. जास्त मसालेसुद्धा वापरायचे नाही, कमी मसाल्यामध्ये सुद्धा ही भाजी जी आहे ती खूपच टेस्टी बनते. छान असं परतून घ्यायचं, कमी तेलामध्ये सुद्धा छान तयार होते. तर इथे परतून घेतलेलं आहे. आता याला थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे, एक 2-3 मिनटं. थोडीशी वाफाळली की थोडी लगेच नरम पडते आणि लवकर शिजते. तर बघू शकता 2-3 मिनिटांनंतर झाकण काढून बघितलेलं आहे. आता पुन्हा मिक्स करूयात. आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे शेंगदाण्याचा कूट. जास्तसुद्धा टाकायचा नाही, एक 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट यामध्ये टाकून घ्यायचा आणि छान असं परतून घ्यायचं. तर इथे मी शेंगदाण्याचा कूट हे 3 चमचे टाकून घेतलेला आहे. एकदम मस्त भन्नाट चवीची भाजी तयार होते. अजूनसुद्धा बाजारामध्ये या भाज्या येतात. तर शेंगदाण्याचा कूट टाकून पुन्हा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर 1 चमचा इथे मी डेसिकेटेड कोकोनट टाकून घेतलेला आहे किंवा तुम्ही नारळाचा भुरा किंवा नारळ मिक्सरमधून थोडंसं फिरूनसुद्धा टाकू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि पुन्हा मिक्स करून घेतलं. इथे ओलं नारळ वापरलं तरीसुद्धा चालेल, तरीसुद्धा भाजीची चव ही खूपच भन्नाट येते. सगळं टाकून घेतलं, मिक्स करून घेतलं. आता यामध्ये एकदम किंचितसं पाणी टाकून घ्यायचं, एक 2-3 घोटाचं.
त्यानंतर झाकण ठेवायचं आणि आपली भाजी जी आहे ती शिजवून घ्यायची आहे एवढं पाणी आटेपर्यंत. आणि ही भाजी लवकर शिजते, जास्त वेळसुद्धा लागत नाही या भाजीला शिजण्यासाठी. तर आता इथं मी 2-3 मिनिटांनंतर झाकण काढून बघितलं, बघू शकता पाणी आटलेलं आहे, भाजी भन्नाट चवीची तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तुम्हीसुद्धा या पावसाळ्यामध्ये करटोली ताकदवान भाजी नक्की खाऊन बघा. त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी जी आहे वेलवर्णीय भाजी आहे, ही कुठेही उगत नाही, शक्यतो ही डोंगराळ भागामध्येच भेटते आणि बाजारात कुठेही उपलब्ध होते. तरी ते भाजी आपली तयार झालेली आहे. तर चला आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघू शकता दिसायला अप्रतिम दिसते, खायला सुद्धा एकदम भन्नाट चवीची झालेली आहे. प्लेटमध्ये काढून घेतली, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता. एकदम छान चवीची तयार झालेली आहे. तर इथे यासोबत चपाती केलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारची आपली भाजी तयार झालेली आहे. खूपच मस्त ही चव येते या भाजीला, नक्की बनवा या पद्धतीने. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा. एकदम सोप्या पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे, तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.